जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मोजे निमसोड येथे श्री बडेबाबा देवाच्या यात्रेनिमित्त बडेबाबा केसरी ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, आजच्या या बडेबाबा केसरी मैदानामध्ये अनेक रती महारथी आले आहेत. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया काही नामवंत नंदी नक्की कोणत्या सेमीमध्ये पाहणार आहेत ते. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका वेगाचा शेवट पंचम हिंद केसरी सर्जा व पिस्टन 2211 सेमी क्रमांक 3मध्ये तास क्रमांक 4मध्ये पळताना दिसणार आहेत. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका पिंटू शेट मोडक वडके यांचा सुंदर रूपक कॉकटेल व शिरसवडीची रायफल सेमी क्रमांक 5मध्ये तास क्रमांक 2मध्ये पळताना दिसणार आहे. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांच्या लाडक्या सप्त हिंद केसरी विठ्ठल नाना बुतकर यांची नवीन खरेदी तेजा व घरणिकीचा राजा सेमी क्रमांक 1मध्ये तास क्रमांक 1मध्ये पळताना दिसणार आहेत. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन खात्रीशीर अपडेट घेऊन.